आज सांगली येथील नामांकित आदित्य हॉस्पिटल येथे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हॉस्पिटलची मोठ्या प्रमाणात तोडफोड केली यावेळी हॉस्पिटल मधील पाच ते सहा कर्मचारी जखमी झाले घटनास्थळी तत्काल पोलिसांनी धाव घेतली व वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना अटक करण्यात आली यावेळी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर शरद सावंत यांनी खेद व्यक्त केला आदित्य हॉस्पिटल विश्रामबाग येथे गेले पंचवीस वर्ष गोरगरीब रुग्णांची प्रामाणिकपणे सेवा करत आहे आज पण तिथनं हजारो रुग्ण बरे होऊन गेलेले आहेत परंतु आज जो प्रकार घडला हा अतिशय वाईट घडला खेदजनक प्रकार आहे पंधरा ते वीस लोकांचा मॉप या मध्यवर्ती ठिकाणी असणाऱ्या हॉस्पिटलमध्ये जिथून पोलिस स्टेशन फक्त शंभर मीटर अंतरावरती आहे आणि अचानकपणे येतो आहे आणि हॉस्पिटलच्या काचा फोडतोय हॉस्पिटलच्या काही स्टाफला मारतोय आणि कारण अगदी शुल्लक फक्त हा जो प्रकार घडलेला आहे हा हॉस्पिटल दरोडं टाकण्याचाच हा प्रकार आहे दहशत माजवण्याचा प्रकार आहे हॉस्पिटल बंद करावं ह्यासाठी आमच्यावरती दडपण आणण्याचा हा प्रकार आहे आणि हा जाणून बुजून प्लॅन करून हा प्रकार कोणीतरी केलेला आहे हे माझं स्पष्ट मत आहे आम्हाला नाही आम्हाला पोलिसांची मदत लगेच झालेली आहे आम्ही त्यासाठी काय दुमत नाही आम्ही फोन केला लगेच दोन ते तीन मिनटात पोलीस आलेली आहे त्यांनी आम्हाला मदत केलेली आहे परंतु हा प्रकार जो दिवसेंदिवस हॉस्पिटल फोडण्याचा व्हायला लागलेला चुकी हा चुकीचा आहे हां याच्यामध्ये काहीही कारण नाही मी प्रामाणिकपणे सेवा देतो आहे मी इथं हॉस्पिटलमध्येच आहे माझी तब्येत वर नसतो मी हॉस्पिटलमध्ये लोकांची सेवा करतो आहे माझा सगळा स्टाफ लोकांची सेवा करतो आहे आम्ही कुठल्याही पेशंटच्या योजनेमध्ये एकही रुपया कधी घेतलेला नाही प्रामाणिकपणे काम केलेलं आहे तरी पण हा दहशत माजवण्याचा हा प्रकार केलेला आहे हॉस्पिटलवरती दरोडा टाकण्याचा प्रकार केलेला आहे हॉस्पिटल फोडण्याचा हा प्रकार ही राष्ट्रीय संपत्ती आहे हे फार चुकीचं झालेलं आहे यांच्यावर कडक कारवाई व्हायला पाहिजे असं माझं मत आहे जेणेकरून यापुढे भविष्यात अशा नाहीतर डॉक्टर लोक टेन्शन खाली आली तर काम करणं अगदी अवघड आहे ना असंही आहे हो तक्रार नक्कीच जाणार आहे साहेब मी काय नुकसान सर माझ्या खासा फोडले आहेत माझ्या स्टाफचं नुकसान झालेलं आहे मी मनाकडनं खचलेलं आहे त्या लोकांचं मत आहे की मी हॉस्पिटल बंदच करावं असं आहे त्यांना जर काही शंका कुशंका असतील तर त्यांनी योजनेचे प्रतिनिधी इथं आहेत त्यांच्याशी संपर्क साधावा त्यांनी त्यांच्याशी चर्चा करावी परंतु त्यांनी आमच्याकडे येऊन असा पत्तीचा गोंधळ घातलेला आहे हे फार चुकीचं आहे त्यांचं म्हटलं या पेशंटला एकही रुपये घेतलेला नाही कुठल्याही पेशंटचा पैसेच घेत नाही कुठल्या पेशंट याचा एकही रुपया आम्ही घेतलेला नाही या पेशंटचा पुरावा तर दाखवा आम्ही आमच्याकडचे पुरावे सादर करतो सर बघा त्यांची मान्यताची जी प्रक्रिया आहे ती मान्यतेची प्रक्रिया आल्यानंतर उपचार करायचे अशा त्यांचा सरळ सरळ त्यांचा योजनेचा तो भाग आहे मान्यता आल्यानंतर आम्ही ट्रीटमेंट चालूच केलेली आणि त्याच्यावर सुद्धा आम्ही ट्रीटमेंटच दिलेली आहे या पेशंटला आम्ही ट्रीटमेंट कधीच थांबवलेली नाही कुठल्याही पेशंटची ना आमच्या जवळजवळ आठ आठ एक लोक जखमी आहेत सर आमची आठ एक लोक जखमी आहेत आमचे